मंडळी, प्रसिद्ध अभिनेत्री, सूत्रसंचालिका, नृत्यांगना, कवयित्री आणि दागिन्यांच्या ब्रँडची मालकीण वगैरे अशा विविध भूमिका साकारणारी अभिनेत्री प्राजक्ता माळीने तिच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आणली आहे. तर प्राजक्ता माळी लवकरच निर्मिती क्षेत्रात पदार्पण करत आहे. अभिनेत्रीने अलीकडेच निर्माती म्हणून तिच्या आगामी फुलवंती या चित्रपटाची घोषणा केली आहे. या सिनेमाबद्दल प्राजक्ताने एक आनंदाची बातमी दिली असून त्यासोबत एक लांबलचक पोस्टसुद्धा शेअर केली आहे. तर अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर काही फोटो एकत्र केलेला व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली. फुलवंती सिनेमाचं शूटिंग पूर्ण झाले आहे. सिनेमाच्या सेटवरील काही क्षणाचे फोटो तिने शेअर केले आहेत. सिनेमा अभिनेत्रीच्या मनाशी अत्यंत जवळचा असल्याचं तिने सांगितलंय. ज्या क्षणाची गेले कित्येक वर्ष चातकासारखे वाट पाहत होतो तो क्षण, अँड it's a wrap म्हणत फुलवंतीचे शूटिंग पूर्ण झाल्याची माहिती तिने या पोस्टमध्ये दिली. सिनेमाच्या विहोम या प्रोडक्शन हाऊसचा हा पहिलाच प्रोजेक्ट आहे. तिने असे लिहिले की, फुलवंती खरोखरच माझ्यासाठी खूप खास प्रोजेक्ट आहे. गेली 2 वर्षापासून या प्रोजेक्टसाठी मी माझा सर्वाधिक वेळ आणि लक्ष दिलं आहे. तसेच या प्रोजेक्टने मला आयुष्यातील सखोल आणि शहाणपणाचेही धडे दिलेत. मला प्रचंड शक्ती, स्वातंत्र्य दिले आणि मला एक प्रकारे योद्धा बनवले आहे. दरम्यान प्राजक्ताने या पोस्टमधून तिच्या पाठी उभे असणारे, तिला पाठिंबा देणाऱ्यांचे आणि मदत करणाऱ्यांचे आभार मानलेत. अभिनेत्रीने तिच्या गुरूंचेही आभार मानले आहेत. त्यासोबत सिनेमाची दिग्दर्शिका स्नेहल तरडे, लेखक प्रवीण तरडे आणि सिनेमॅटोग्राफर महेश लिमये याचेही आभार मानले आहेत. हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा प्राजक्ता माळीला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.